माणूस ऐकताना इमोशनल होऊन ऐकतं आणि तीच दुसऱ्याला सांगताना हसू हसून सांगतं. तसं आज आपण आपलं गारण देवापाशी गायलं तर देव ते मार्ग काढेल. आपल्याला विश्वास आहे ना की बाबा आपला देव आपल्याकरता काय तर करतोय, मार्ग काढतोय. प्रत्येक टायमाला देवाने अडचणीतनं वाट वाचवलं. विजयदशमी दसरा आहे तर ह्या काही आपण स्वामींना हार आणलाय, प्रत्येक देवांना फुलं ठेवली ती. आणि इथं ही आपट्याचं झाड आहे, म्हणजे पैसा म्हणते ती. तर हे अजून आपल्याला देवांपाशी ठेवायचं आहे, नुसतं ते ठापा तिथं ठेवलाय. आणि इकडं तुमच्या कविता ताईचं चालू आहे बघा, हा गाडीला हार बनवाय, चौकटीला हार बनवायला, परातीत फुलं आहे ती. कसा बनवला चौकटीला हार?
कसा येईल तसा बनवला.
अगं हे आपले मुंडोळ्या बनवल्या. बरं असू दे, कसं आहे घरी बनवायचं म्हणल्यावर असंच असतंय हो.
बनव आहे का नाही?
आणि एकात आणायचं म्हणल्यावर आज हाराला लय म्हणजे हे आहे, डिमांड लय आहे. तर आपण बाहेरनं बघूया
कसं का असं ना केलं का नाही.
तुमच्या कविताईनं कसं बांधलंय बघा हार, कसा घासना दाराला शोभा आणली.
हिकंड हिकंड पाहिजे होतं, पण इतकी फुलं नाही ती आपल्या नव्या गाडीला पण घातलाय हात. आणि हे दादूने हवं कसं केलाय हात जुन्या गाडीला. तशी त्यानं आता काय करतोय नेमकं काय असं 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 करून शेजारी अडकवतोय कोणा.
नाही फुलं आहे ती एक हार बनवायचा, ती खाली तसं राहू द्या, कारण आपण काय केलंय दोन हार विकत आणले तर.
तेव्हा आणलंच बघा, तेव्हा तेव्हा करून ते त्यानं आणलं. हा
अरे दादू मोठा हार एकच घालायचा, तसल्या मुंडवळ्या काय बारक्या बारक्या बांधायच्या त्या.
मुंडोळ्या का बांधतोय बरं?
हा
अय बरं मुंड आवा आवा आवा
त्या गाडीला आहे ते.
अरे ती एकाच आल्यावर ती कांड्या येते त्या कलरच्या, त्या सोया हे असते ते तशा, ती ववा येत.
ही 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 तर झाले का नाही बहिणीनं तुमच्या गाड्या पुजून शिना?
हे नुसते तशी आमची हार बांधायची तयारी आहे, अजून अगरबत्ती हे सगळं बघायचं आहे, हळदी कुंकू आपटा.
ही सगळी पूजा करायची आहे.
तर यांचं काय चालू आहे इकडं अजून ओंकार ओवत बसलाय. आणि ओंकारनं आपली बघा हा आत्ता बघा बजेट बसतंय गाडी या हाराचं का नाही.
बसतंय. एक नंबर.
तर एवढी फुलं आहे ती, एवढा यात गाडीला हार झाला, बाद झाला, आता बाकीचं तर काय नाही. काय
आई, एकच पिंड का आणली गं?
एकच पेंडी तीस रुपयाची आहे हो.
काय बोलताय?
आज अक्षरशः तुम्हाला सांगायचं खोटं सांगत नाही, कोथिंबीरीचा ती भेळा तीस रुपयाचा तेवढा आहे, आणि ती भाजीची पेंडी तीस रुपयाची आहे. वांगी चाळीस रुपये पाव किलो होती म्हणून कुठलं वांग आणलं नाही, फक्त बटाटी आणि टमाटी घेऊन आलोय, बाकी काय देखील नाही.
आता बटाटे खाऊन ना दिवस नरड्याला आले माझ्या, आणि अजून पण बटाटेच घेऊन आलाय.
पण तीस तीस रुपये म्हणलं तर स्वस्त होती किलो.
काय तर वेगळं दुसरं आणतं का नाही व?
काय स्वस्त नाही बाजारात, आज सगळं एकदम महाग आहे. कारण नवरत्न संपल्यापासून ही पहिला बाजार आहे.
बसा खाली.
भेंडी चाळीस रुपये पाव किलो, गवारी काय सगळं महाग आहे, काय स्वस्त नाही म्हणून आणलं नाही.
भेंडी का? अहो पाव किलो तर आणतं का नाही?
काय
पाव किलो तर आणतं का नाही म्हणलं?
पाव किलो आणाय चाळीस रुपये द्यायचं,
काय होतं त्याला जेवापेक्षा काय?
काय दोन दिवस ते खाय की अजून दोन दिवसानं हाय रेट येते तर परत.
अरे देवा,
मटण स्वस्त झालं ना माळवं महाग झालं लागा.
असू दे असू दे असू दे, महाग असू दे, शेतकऱ्याला कुठं तर जरा हे होऊ दे.
हा शेतकऱ्याकडून महाग जात नाही हो, व्यापाऱ्याकडून महाग जात आहे.
शेत
शेतकऱ्यांना जर समजा त्यांना ती कॅरेट सहाशे सातशे रुपयाला एक असला तर ती चौदाशे रुपये व्यापारी कसं करायचं ही बघते ती, दोन हजार कसं करायचं ही व्यापारी बघते ती. शेतकऱ्याचा ह्यात तोटाच आहे, शेतकऱ्याचा फायदा नाही,
फक्त व्यापाऱ्याचा फायदा आहे.
यात फक्त व्यापाऱ्यांचा फायदा आहे. आणि सर्रास बाजारात शेतकरी नाही, ती सगळी व्यापारी आहे ती. काय अवघड झाली तुमची कविता ताई नाराज, काय अवघडच आहे बघा.
कशाचं अवघड आहे, सगळं चांगलं आहे, काय करता अवघड काय नाही, सगळं सोपं आहे. हा
कसं सगळं सोपं आहे, आणलंय कसं तर आपलं गरिबी या मानानं कस तर चार दिवस खायचं जगाय ते राहिलं बघा, एवढं झालं मी असंच केलं गेलो नव्हतो. खरं सांगायचं म्हणजे आज गावात आपल्या बघितलं फुलाच्या बागा होत्या, फुलांच्या बागा होत्या, त्यांच्यात प्रत्येकाने एक विचारलं की बाबा फुलं आहे का, पण त्यांनी सांगितलं आज शेवटचा दिवस आहे, आज तर ह्याला लय डिमांड आहे, त्यामुळे आम्ही फुलं विकून टाकली. आता ह्याच्यावर येणार ती बघा दिवाळीच्या पाडव्याला, तोपर्यंत अजिबात फुलं मध्ये आधी कुठं म्हणजे गावत नाही ती. तसं हारी गावणार की हो, पण आपल्या इथल्या जवळच्या शेतात. तर आज आपण हे बघा असं केलंय आणि आता हे हातासारखं हे पण ठेवून घेऊया. कसं आहे बरं का हे माहित नाही,
माहित कसं नाही, माहित आहे की मला, तुम्हाला माहिती नसलं तर.
हे बघा पहिलं हे ठेवतो, काही जादा जादा ठेवावा असा नियम नाही, तर देवांना प्रत्येकाला आपलं थोडं थोडं ठेवतो, कारण आता ही मला पण मोडून निघाना.
फुलाच्या पुढं गाडीला ही लावते ती गाडी पुढं, परत पुस्तकांवरनी पुस्तकं पोरांची पूजायची येते अजून. तर स्वामींना बघा हार असा आणलाय, चांगला आणलाय का नाही बहिणीनं? मित्र आले आले नटली बरं का हार बघून ना, खुश झाली मनानं, म्हणलं हार आणला वाघानं, भारी वाटलं जरा. होय काळजी हाय, कुठं तरी काळजी हाय. मला वाटलं होतं नुसती फुलंच घेऊन येत आहे.
हाय नव करावं लागतंय, कारण कसं आहे आपला सगळ्यात जीवापाड विश्वास म्हणलं तर देवांवर आहे, आणि आपला हाही देव आहे काय आपल्याकडे दुसरं नाही, आणि आपला साधं चौरंगा इथं या चौरंगावर बसवलंय. तर इथं दत्ताची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्माई, खंडोबा, गोपाळकृष्ण स्वामी, लक्ष्मी आहे, खंडोबा, शंकर, आपले ही आहे अंबाबाईची परडी, ही स्वामी आणि गणपती बाप्पा, एवढंच आपल्या देव्हाऱ्यावर आहे. आणि पहिल्यापासून जर तसं विचार केला तर आपल्या देव्हाऱ्यावर फक्त काय होतं, स्वामी आणि बाळकृष्णानं आपली गणपती म्हणून सुपारी आम्ही पूजत होतो.
स्वामी बाळकृष्ण.
पण ही जी आमचं वडील इथं उमराखाली दत्त महाराजांची सेवा करत होतं, ते दुर्लक्ष व्हायला लागलं म्हणून ती देवा आम्ही आणून आपलं पूजायला चालू केलं. आता ही कितपत चांगलं आहे कितपत ही आहे हे काय माहीत नाही काय, पण कसं आहे जोपर्यंत वडील होतं वडिलांनी त्यांची मनोभावी सेवा केली, पण त्यांच्या माघारी तिथं कोण बघना.
कुठलाही देव असू द्या, मनापासून आपण सेवा केली ना, देवाऱ्यात असू द्या नाही कुठेही असू द्या, भक्ती पाहिजे आणि विश्वास पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे.
भक्ती पाहिजे,
तर आज आपण हे असं केलंय बघा, तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा बरं का. अजूनही गाडीलाही बांधायला जायचं, ठाकूर लावायला जायचं.
आपटा गावाकडं आपटा म्हणते ती, कोण पैसे म्हणते ती, कोण सोनं म्हणते ती.
अहो आज संध्याकाळी याला लय किंमत आहे, प्रत्येकाने त्याचं एक पान दिलं ना तरी नाणं घ्या सोनं द्या होय.
<laughs> हा
काय बघा ओंकारला माहिती आहे पण मला माहित नाही राव.
कुंकू माझं लय शान आहे कसं हार करत बसलं देवाच्या गुणावानी बघा की लेकरू माझं एवढं घरात लय हुशार व. हे समध्या आमच्या तिघाला का नाही टाळ्यावर आणतोय बरं का बहिणीनं. हे लय हुशार म्हणजे लय बापापेक्षा पण हुशार आहे.
हुशार पण आहे आणि माया दया बी आहे हो. घरात भांडणं लागू देत नाही. जरा जर मी हिला नेटाने बोलायला लागलो तर अजिबात पप्पा गबसा म्हणणार, भांडणं लागते ती. आणि त्याच्यासारखी सवय आता दादू पण शिकला. आणि त्याची एक म्हणजे खासियत आहे, मी तुम्हाला आधी बी सांगितले, त्याच्यात एक चांगलं गुणधर्म आहे की एक जर त्याला आपण साधारण एक पेढा जरी खाई दिला तर ती त्याचा सगळ्याला तुकडा काढून काढून देणार, हाय ती एवढ्यांना सगळ्याला देणार, सगळ्याला चरणार आणि उरल्याला खाणार. पहिली म्हण आहे की एक ते सात जणांनी खाल्ला होता, पण आता अशी परिस्थिती आहे एक आका लाडू जरी मोठा दिला तर माणूस म्हणतोय मलाच कमी पडतोय, तुला मी काय देऊ.
असं आहे बघा हे ओंकू.
पण त्याच्याकडे तसं नाही, काय पण दे, ताटात जरी त्याचे असलं तर ते काढून प्रत्येकाच्या तोंडात घालणार, पण घास का होईना घालणार. आणि माझा घास खावा म्हणणार, तुम्ही खात नाही का?
माझा घास खावा घे.
हा.
प्रत्येकाकडे जाणार, ओंकार दादूकडे जाणार, ह्यांच्याकडे जाणार, माझ्याकडे येणार. त्याला सवयच आहे तशी. आता बसलंय बघा तिथं चटई हातरून फुलाचं ताट घेतलंय पुढं, हार करतोय गाडीला. दादूने वेगळंच केलंय, दादू चालू आहे तिकडं बाहेर.
आज आपलं मन तर प्रसन्न आहे, एकदम आनंदी आहे.
आनंदी
भले आपल्यापाशी लाख मोलाची इस्टेट नाही, धन दौलत नाही, पण आपल्याला जी देवानं दिलंय सुख त्यात आपण समाधानी. आपण त्याची सेवा करतोय, त्या सेवेप्रमाणे त्याने आपल्याला मेवा दिला, यात आपल्याला समाधान आहे. आपलं देव खुश तर आपण खुश. आज माझा देवारा म्हणून तर आमच्या दोघांचा देवारा, आमच्या चौघांचा, आम्ही ज्या घरात जेवढे राहतोय त्यांचा आज देव आमचं एकदम खुलून दिसायला लागले, तर नटून दिसायला लागले.
गजमज जायला लागलं तर एकदम फुलून एकदम असं म्हणजे भारी वाटायला लागलंय, मन असं प्रसन्न व्हायला लागलंय देवाऱ्याकडे बघून शना.
तर
सगळं विचार, सगळं टेन्शन, सगळं काय असेल ते दूर गेल्यागत वाटतंय. आपल्यातनं वाईट शक्ती काय असेल ती निघून गेल्यागत वाटतंय. बहिणीनो खरं जेवढं देवाची सेवा करल तेवढं चांगलं आहे. आपण म्हणतो माणसात गप्पा हाणत बसावं, का गप्पा हाणत बसायचंय सांगा? आपलं सुख दुःख सगळं देवासंग सांगत बसलं, देवासंग बोलत बसलं तर का वाईट आहे सांगा बरं? मी तर तशीच करते बघा. लय जर दुःख झालं तर माझ्या स्वामींसंग मी बोलत बसती, आई जगदंबा संग बोलत बसती.
अहो देवासंग बोललेलं चालेल, पण माणसासंग बोलून चालत नाही. माणूस ऐकताना इमोशनल होऊन ऐकतं आणि तीच दुसऱ्याला सांगताना हसू हसून सांगतं. तसं आज आपण आपलं गारण देवापाशी गायलं तर देव ते मार्ग काढेल. आपल्याला विश्वास आहे ना की बाबा आपला देव आपल्याकरता काय तर करतोय, मार्ग काढतोय. प्रत्येक टायमाला देवाने अडचणीतनं वाट वाचवलंय.